जय हिंद, जय महाराष्ट्र. अकरा मे रोजी इंग्रजी वृत्तपत्र बिझनेस स्टँडर्डमध्ये साताऱ्याशी संबंधित एक महत्त्वाची बातमी प्रसिद्ध झाली, ज्याने अनेकांचे लक्ष वेधून घेतले. जगभरात नावाजलेली इलेक्ट्रिक कार कंपनी टेस्ला भारतात आपल्या विस्ताराच्या दृष्टीने पावलं टाकत आहे आणि त्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मूळ गाव असलेल्या साताऱ्यात जागा शोधत असल्याचे समोर आले आहे. या घडामोडींमुळे जिल्ह्यात खळबळ माजली असून टेस्ला कंपनी प्रत्यक्षात येथे काय प्रकल्प उभारणार आहे याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. वृत्तानुसार टेस्ला साताऱ्यात सीकेडी असेंब्ली युनिट म्हणजेच पूर्णपणे बांधलेल्या कारऐवजी सुट्ट्या भागांमध्ये आयात करून त्यांची भारतात असेंब्ली करण्याची यंत्रणा उभारण्याच्या तयारीत आहे. इलॉन मस्क यांची ही कंपनी साताऱ्यासारख्या ठिकाणी गुंतवणूक करत असल्याची चर्चा सुरू झाल्यामुळे स्थानिक तसेच राज्यस्तरीय औद्योगिक क्षेत्रात उत्सुकता निर्माण झाली आहे. सीकेडी युनिट म्हणजेच कम्प्लिटली नॉकडाऊन या उत्पादन पद्धतीमुळे देशांतर्गत उत्पादन वाढू शकते, रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होऊ शकतात आणि वाहन उद्योगात महाराष्ट्राचा वाटा आणखी मजबूत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे टेस्लासारख्या आघाडीच्या जागतिक कंपनीचे आगमन साताऱ्यात होत असल्याच्या शक्यतेमुळे संपूर्ण परिसरात उद्योगवाढीची नवी आशा निर्माण झालेली आहे. जगप्रसिद्ध उद्योगपती इलॉन मस्क यांच्या टेस्ला कंपनीने सातारा जिल्ह्यात त्यांच्या युनिटसाठी जमीन शोधण्याची प्रक्रिया सुरू केल्याची माहिती पुढे आली आहे. या योजनेअंतर्गत टेस्ला साताऱ्यात इलेक्ट्रिक वाहने तयार करण्यासाठी सीकेडी असेंब्ली युनिट उभारण्याचा विचार करत असल्याचे बोलले जात आहे. कंपनीचा उद्देश म्हणजे भारतातील वाहन बाजारपेठेत आपला ठसा उमटवणे असून दोन हजार सव्वीसच्या एप्रिल महिन्यापर्यंत भारतीय बाजारात प्रत्यक्ष प्रवेश मिळवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेच्या दौऱ्यावेळी इलॉन मस्क यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर टेस्लाने भारतात गुंतवणुकीची तयारी दाखवली होती. त्यानंतर या कंपनीने मुंबई, दिल्ली आणि पुणे अशा मोठ्या शहरांमध्ये विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करत भारतात पाय रोवण्याचे संकेत अधिक ठोस केले होते. याआधी टेस्ला कंपनीने हैदराबादमधील मेघा इंजिनिअरिंग या कंपनीसोबत सीकेडी युनिटसाठी संयुक्त उपक्रम राबवण्याच्या उद्देशाने प्राथमिक चर्चा केली होती. मात्र या चर्चांना अपेक्षित यश मिळाले नाही. त्यामुळे टेस्लाने दुसऱ्या गुंतवणूकदारासोबत सहकार्याच्या शक्यता तपासायला सुरुवात केली आहे.
याच पार्श्वभूमीवर साताऱ्यात जमीन घेऊन येथे नवीन प्लांट स्थापन करण्याचा नवीन आराखडा तयार करण्यात आला आहे. पण या युनिटचा नेमका उद्देश काय, हे समजून घेणे गरजेचे आहे. सीकेडी म्हणजेच कम्प्लिटली नॉकडाऊन युनिट, जिथे विविध भाग वेगवेगळ्या देशातून आयात करून एका ठिकाणी एकत्र करून तयार वाहनांचे उत्पादन केले जाते. म्हणजेच गाड्या पूर्ण तयार स्वरूपात न आणता त्या सुट्ट्या भागांमध्ये आणून स्थानिक पातळीवर त्याची असेंब्ली केली जाते. अशा प्रकारच्या युनिटमुळे उत्पादन खर्च कमी होतो आणि स्थानिक रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतात. या युनिटमध्ये परदेशातून इलेक्ट्रिक वाहनांचे विविध सुट्टे भाग आयात करून त्यांची भारतात असेंब्ली केली जाणार आहे. अशा पद्धतीने उत्पादन केल्यामुळे टेस्लाच्या आयात शुल्कात लक्षणीय घट होते आणि त्याचबरोबर स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी वाढतात. मार्च महिन्याच्या सुरुवातीला टेस्लाने भारतात विक्रीसाठी आपली इलेक्ट्रिक वाहने आणण्याच्या तयारीचा भाग म्हणून मुंबईत पहिले शोरूम सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. या संदर्भात रॉयटर्सने दिलेल्या माहितीनुसार कंपनीने एका पाच वर्षांच्या भाडेपट्ट्यावर करार केला आहे. पहिल्या वर्षासाठी टेस्लाने सुमारे तीनशे बहात्तर चौरस मीटर क्षेत्रफळाची जागा घेतली आहे, जी एका बास्केटबॉल कोर्टच्या आकाराइतकी असते. या जागेसाठी टेस्ला दरवर्षी अंदाजे चार लाख सेहेचाळीस हजार डॉलर्स इतके भाडे देणार आहे. त्यावरून कंपनीचे भारतातील विस्ताराबाबत किती गंभीरता आहे हे दिसून येते. टेस्लाच्या भारतातील मुख्य कार्यालयातून केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याशी अधिकृत पत्रव्यवहार झाल्याचे समजते, ज्यामुळे कंपनी भारतात इलेक्ट्रिक वाहन क्षेत्रात जोरदार प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याचे स्पष्ट संकेत मिळतात. यापूर्वी टेस्लाने साताऱ्याजवळील शिरवळ परिसरात जमीन पाहणीची प्रक्रिया सुरू केल्याची माहिती मिळत आहे. शिरवळ खंडाळा औद्योगिक क्षेत्रातील तिसऱ्या टप्प्यात सुमारे साडेसातशे एकर क्षेत्राची पाहणी करण्यात आली होती, असे सांगितले जात आहे. मात्र या संदर्भात कंपनीकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. याशिवाय महाराष्ट्र सरकारने टेस्लाला पुणे परिसरातील चाकण आणि चिखली येथील जागा देण्याचा प्रस्तावही दिला आहे. चाकण हे भारतातील एक अग्रगण्य ऑटो ऑटोमोबाईल केंद्र मानले जाते आणि येथे Mercedes Benz, Tata Motors, Mahindra and Mahindra, Volkswagen आणि बजाज ऑटोसारख्या नामांकित कंपन्यांची उत्पादक यंत्रणा कार्यरत आहे. अशा पार्श्वभूमीवर टेस्लाने जर साताऱ्यात गुंतवणूक करायचे ठरवले तर सातारा जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला मोठी चालना मिळू शकते. शिवाय टेस्लालाही साताऱ्यात जमीन घेण्याची इच्छा असल्याची चर्चा सध्या जोरदार रंगली आहे. सातारा जिल्ह्यातील विशेष जमिनींची पाहणी टेस्ला कंपनीकडून सुरू असल्याची गुप्त माहिती हाती आली असून हा उद्योग जगतातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जातो.
कारण अशा दर्जेदार आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर नावाजलेल्या कंपनीने साताऱ्यात आपल्या प्रकल्प करण्याचा निर्णय घेतल्यास संपूर्ण जिल्ह्याच्या औद्योगिक वाटचालीस एक नवा वेग मिळू शकतो. या प्रकल्पामुळे सातारा व्यावसायिक दृष्टिकोनातून देशाच्या नकाशावर अधोरेखित होण्याची शक्यता वर्तवली आहे. त्याचप्रमाणे स्थानिक तरुणांना रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होतील. त्यामुळे टेस्लाच्या आगमनाबाबत सातारकरांमध्ये जोरदार उत्सुकता आहे. स्थानिक वृत्तमाध्यमांनुसार महाराष्ट्र स्कूटरच्या अठ्ठेचाळीस एकर जागेवर हा प्रकल्प यावा अशी मागणी सुद्धा पुढे येत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी यापूर्वी टेस्लाच्या भारतातील उत्पादन संदर्भात सकारात्मक वक्तव्य केली असून त्यांच्या निकटवर्तीयांमध्ये असलेले खासदार उदयनराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या प्रकल्पासाठी प्रयत्नशील राहावेत अशी अपेक्षा सातारा जिल्ह्यातून व्यक्त होत आहे. तर मंडळी, टेस्ला साताऱ्यात येण्याच्या शक्यतेबाबत तुमचे काय विचार आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण आणि सस्पेन्सने भरलेल्या व्हिडिओंसाठी जय हिंद जय महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.